जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
ग्रामपंचायत टवलारचे ग्रामपंचायत अधिकारी अजय देशमुख यांच्या विरुद्ध शिस्तभंग व निलंबनाची कारवाई करण्याचे आदेश. नमस्कार, मी गावसहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. उपमुख्य कार्यकारी जिल्हा परिषद अमरावती यांचे गटविकास अधिकारी अचलपूर यांना पत्र. टवलारचे ग्रामपंचायत अधिकारी अजय देशमुख यांच्या विरुद्ध शिस्तभंग व निलंबनाची कारवाई करण्याचे आदेश. अचलपूर तालुक्यातील टवलार ग्रामपंचायत हद्दीतील किरण पाटील चित्रकार यांनी मालमत्ता क्रमांक चारशे वीस व चारशे एकवीस या जागेत तार कंपाऊंड करून बाराशे बावीस सतरा चौरस फुटाचे शासकीय रस्त्यावर अतिक्रमण केलेले आहे. हे चौकशीत व अहवालात निष्पन्न झाल्यानंतर हे अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्यासाठी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती व गट विकास अधिकारी पंचायत समिती अचलपूर यांनी ग्रामपंचायत टवलारच्या नावे लेखी आदेश काढलेला होता. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या या आदेशाला चार महिन्यापासून केराची टोपली दाखवत ग्रामपंचायत टवलारचे ग्रामपंचायत अधिकारी अजय अंबादास देशमुख यांनी सदर अतिक्रमणावर निष्कासित करण्याची कारवाई केली नाही. म्हणून शासकीय कर्तव्य पार पाडताना केलेल्या कसुरीबाबत ग्रामपंचायत अधिकारी अजय अंबादास देशमुख यांच्यावर शिस्तभंगाची व निलंबनाची कारवाई करण्यासाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांनी लेखी आदेश दिलेला आहे. आपल्या कर्तव्याचे पालन न करता गावातील अतिक्रमणास प्रोत्साहन देऊन शासकीय मालमत्तेचे रक्षण न करणाऱ्या पदाधिकारी व अधिकाऱ्यांना त्या पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. तसेच प्रत्येक जागरूक नागरिकाने अशा कर्तव्यात कसूर करणाऱ्या पदाधिकारी व अधिकाऱ्याविरुद्ध टोकाची भूमिका घेणे गरजेचे आहे, असे मत तक्रारकर्ते युवा शक्ती ग्रामविकास संघटन संस्थापक अध्यक्ष इम्रान पठाण यांनी व्यक्त केले. गावाकडची बातमीसाठी मुख्य संपादक देवेंद्र भोंडेसह ब्युरो रिपोर्ट, अचलपूर, अमरावती. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.